आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
आई व मुलगी सोबत असताना आईला मारहाण करून 19 वर्षीय मुलीचे अपहरण, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सिन्नर तालुक्यातील पांगरी येथून आई व तिची 19 वर्षीय मुलगी पायी जात असताना पाठीमागून कारमध्ये आलेल्या वैभव अण्णासाहेब पवार व त्याच्या चौघा साथीदारांनी मुलीला जबरदस्तीने गाडीमध्ये बसविले. यावेळी विरोध करणाऱ्या आईला मारहाण देखील करण्यात आली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून वावी पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिन्नर तालुक्यातील पांगरी येथील तरुणीचे अपहरण झाल्याची फिर्याद वावी पोलिसात देण्यात आली होती. मात्र या अपहरण नाट्यात नवीन ट्विस्ट आले आहे असून अपहरण करणारा वैभव अण्णासाहेब पवार हा तिचा पती आहे. नवीनच लग्न झाल्यानंतर मारहाणीला कंटाळून ही तरुणी विवाहित माहेरी आली होती. माहेरी आलेल्या पत्नीचे मित्रांच्या मदतीने पतीने सिने स्टाईलने केलेले अपहरण आईसमोर अपहरण करण्यात आले. दरम्यान पोलिसांनी अपहरण झालेल्या पत्नीची केली सुटका. तसेच पती व तिच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.